मालवणमधील पुतळा रात्री पडला असता तर ते इतर धर्मियांवर टाकलं गेलं असतं. दिवसा पुतळा पडल्यानं काहीतरी अनिष्ट टळलं असं विधान ठाकरे गटाचे नेते Bhaskar jadhav यांनी केलंय. तर यावर Sanjay Raut आंनी स्पष्ट बोलण्यास नकार दिलाय.
मालवणचा पुतळा दिवसा पडला म्हणून काहीतरी अरिष्ट टळलं. तो पुतळा पडला त्याचं दुःख आहे, तो भ्रष्टाचारानं बरबटलेला सगळा काम आहे हे मी बोललो. पण ते कधी रात्रीचं पडलं असतं ना तर कुठल्या तरी इतर धर्मीयावर ते काम ढकललं गेलं असतं.
Bhaskar jadhav म्हणतात की पुतळा जो दिवसा पडला अनिष्ट कुठे तर टळले, मात्र हा जर रात्री पडला असता इतर धर्मियांवरती यांनी ढकललं असतं भाजपने.
हं. बघतो मी.
Zee twenty-four Taas.